कोणते कार्य केले वाटतं तुम्हाला?
मी जो प्रश्न विचारलाय तो खरोखरच पदवीधरांना पडलेला प्रश्न आहे की बारा वर्ष आमदार राहूनही विद्यमान जे पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत यांनी नेमकं कुठलं काम केलं? हा मी दुर्बीण लावून जरी संशोधन करायचं ठरलं तरी सापडणार नाही. आणि यामुळंच पदवीधर मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत यांच्याविषयी प्रचंड रोष, प्रचंड संताप या ठिकाणी पदवीधरामध्ये व्यक्त होत आहे.
पदवीधरांचे काय प्रश्न आहेत आणि कसे मार्गी लावणार?
पदवीधर मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर खऱ्या अर्थानं विविध विभागाला, विविध घटकाला न्याय देण्याचं काम पदवीधर मतदारसंघातील आमदारांनी करणं आवश्यक आहे. यामध्ये शैक्षणिक क्षेत्रातील प्रश्न आपण जर विचारात घ्यायचं ठरवलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कायम विनानुदानित ज्या शाळा होत्या, टप्पा अनुदान जो दिलेला होता, टप्पा अनुदानाच्या बाबतीतही या विद्यमान आमदारांनी अतिशय उदासीनता सभागृहामध्ये दाखवलेली आहे. उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये मग या ठिकाणी ज्युनियर कॉलेजचे प्रश्न आहेत, सिनियर कॉलेजचे प्राध्यापकांचे, तदर्थ प्राध्यापकांचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत, एम सी बी सीचे प्रश्न प्रलंबित आहेत. जुनी पेन्शन योजना जी होती, जुनी पेन्शन योजना जी लागू करावी ही अनेक या ठिकाणी दोन हजार पाचच्या नंतर घेतलेले कर्मचारी आहेत त्यांची मागणी होती, पण दुर्दैवाने या सगळ्या प्रश्नावर प्रचंड उदासीनता विद्यमान आमदारांनी दाखवलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये संताप आहे आणि पदवीधरांची भूमिका आहे की या मतदारसंघामध्ये गुत्तेदार उद्योगपती जर आमदार झाला तर आपले प्रश्न सोडवू शकत नाही. तेव्हा या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं प्रश्न सोडवण्यासाठी तो शैक्षणिक चळवळीतलाच माणूस असला तर तो प्रश्न सोडवू शकतो, ही भावना सर्वांची झालेली आहे.
सर, बावीस वर्ष झालं शिक्षण शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, भाजपनं उमेदवारी का डावलली वाटतं तुम्हाला?
खरं तर एवढं प्रचंड काम या मतदारसंघामध्ये माझं आहे. विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये सलग पंधरा वर्ष वेगवेगळ्या पदावर सिनेटवर, स्टँडिंग कमिटी चेअरमन म्हणून, बी सी डीवर या ठिकाणी सदस्य म्हणून आणि इतर अधिकार मंडळावर मी काम केलेलं आहे. हजारो पदवीधरांना या ठिकाणी त्यांच्या पदव्या घरपोच आणून देण्याचं काम मोफत, ज्या कुठल्याही देशात कुठल्याही विद्यापीठात सिनेट मेंबरनं कार्यक्रम घेतला नाही तो कार्यक्रम मी या ठिकाणी बामू विद्यापीठामध्ये घेतला होता. मोफत पदवी प्रमाणपत्र घरपोच अभियान या माध्यमातून त्या त्या तालुक्यामध्ये त्या त्या गावामध्ये जाऊन पदवीधरांच्या पदव्या आणून देण्याचं काम सन्मानाने या ठिकाणी मी केलं होतं. प्राध्यापकांच्या कंत्राटी प्राध्यापकांचा लढा देण्याचं मी काम केलं होतं. ज्युनियर कॉलेजचे प्रश्न असतील, सिनियरचे प्रश्न असतील, एवढंच नाही तर प्राथमिक शाळेतील शिक्षकांचे प्रश्न असतील, त्यांचा आंतरजिल्हा बदलीचा विषय असेल, एन ओ सीचा विषय असेल किंवा आश्रम शाळेतील प्रश्न असतील किंवा या ठिकाणी आमच्या वस्ती शाळेचे प्रश्न असतील, या प्रश्नावर एवढं मोठं मी काम केलं होतं. त्यामुळे खऱ्या अर्थानं पदवीधरांना अशी अपेक्षा होती की जो मस्तवाल सध्याचा आमदार याला याची जिरवायची असेल तर या ठिकाणी रमेश पोकळे सारखा शैक्षणिक क्षेत्रातला या ठिकाणी चेहरा असणं आवश्यक आहे. पण दुर्दैवानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो उमेदवार दिला आहे हा उमेदवार डमी असल्याचं भावना मतदारामध्ये निर्माण झालेली आहे.
ह हजारो पदवीधर बे बेरोजगार आहेत, यांच्यासाठी तुम्ही काय करणार? उद्योग आणणार, नोकऱ्यासाठी काय प्रयत्न करणार?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलाय की खरं तर पदवीधर आमदाराचं हे कर्तव्य आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जे बेरोजगारी या ठिकाणी आहे, बेरोजगार युवक पदवीधर आहेत, मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, यासाठी पदवीधर आमदारांना जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन उद्योग व्यवसाय प्रशिक्षण शिबिर घेणं आवश्यक आहे, करिअर गायडन्स शिबिर घेणं आवश्यक आहे. पण याविषयी बारा वर्षापूर्वी आमदार झालेले सतीश चव्हाण परत जाहीरनाम्यामध्ये मी उद्योगधंदे निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं भाष्य करतायत, हे दुर्दैवी आहे. मी तर आणखी आमदार झालो नाही, पण आमदार होण्यापूर्वीच तुम्ही माहिती घ्या, बीड जिल्ह्यामध्ये मी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील युवकांना जवळपास साडे चौदाशे युवकांना नरेंद्र पाटील साहेबांच्या माध्यमातून महामंडळाचे अध्यक्ष बीडला बोलवलं, तालुका वाईज या ठिकाणी मेळावे घेतले आणि मेळावे घेऊन साडे चौदाशे युवकांना पासष्ट कोटी रुपयाचं कर्ज, बिनव्याजी कर्ज विविध बँकेकडे सातत्यानं पाठपुरावा करून या ठिकाणी मिळवून देण्याचं काम बीड जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. हे आमदार होण्यापूर्वीचं माझं काम आहे. जर माझ्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता आमदार झाला तर तालु प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन अशा पद्धतीने जे वेगवेगळे महामंडळ आहेत त्या महामंडळाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने युवकांना आधार देण्याचं काम या ठिकाणी करू शकतो, करिअर गायडन्स शिबिर आम्ही घेऊ शकतो. अशा पद्धतीचं काम आगामी काळामध्ये घेण्याचा माझा मानस आहे.
विना अनुदानित शिक्षण याच्यासाठी काय करणार तुम्ही? तुमचं काय धोरण आहे?
विना अनुदानित ज्या शाळा आहेत त्या शाळेतील शिक्षकांना संघटनेला यापूर्वी विश्वास दिला आहे की जोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी तुमच्या हक्काचं घामाचं वीस वीस वर्ष झालं तुम्ही या ठिकाणी बिनपगारी नोकरी करतायत, पगार नाही, लेकरं बाळ या ठिकाणी घरामध्ये आहेत, यांच्यासाठी एक ठामपणे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आगामी काळामध्ये या पदवीधरांचा आमदार म्हणून या ठिकाणी काम करत असताना जोपर्यंत विनाअनुदानित शिक्षकांना पेमेंट या ठिकाणी त्यांच्या हक्काचं मिळत नाही तोपर्यंत पदवीधर आमदार म्हणून मिळणारे वेतन भत्ते असतील किंवा या ठिकाणी आर्थिक सवलती असतील तो मी स्वीकारणार नाही. जोपर्यंत पदवीधरांना आमच्या विनाअनुदानित शाळेतील शिक्षकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. हा लढा आक्रमकपणे लढेल हा विश्वास मी सगळ्यांना दिलेला आहे.
कसं बघता या निवडणुकीकडे?
निश्चित या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये आता मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये पदवीधरामध्ये या ठिकाणी एक भावना झाली, ही निवडणूक काय राजकीय पक्षावरची नसते, इथं काय सिम्बॉलवर निवडून मत द्यायचं नाही की एका पक्षाचं हे सिम्बॉल आहे त्याचं हे, इथं पसंती क्रमांकाचं मतदान आहे. त्यामुळे बुद्धिजीवी जो पदवीधर पदवीधर आहे आपल्या या ठिकाणी सदसद विवेक बुद्धीला स्मरून जो चळवळीत काम करतो, जो चांगलं काम करतो, अशी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षाची या ठिकाणी चळवळीतली माझी प्रतिमा असल्यामुळं मला खात्री आहे जो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स या ठिकाणी मिळत चालला आहे, सामाजिक संघटनेचं पाठबळ या ठिकाणी मिळत चाललंय, यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या येत्या तीन तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्या निकालामध्ये एक आश्चर्यकारक निकाल मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण लावून दाखवू आणि विजयी होऊ हा मला विश्वास आहे.
बलाढ्य उमेदवारापाशी तुम्ही कसं बघता?
नाही, बलाढ्य ते आर्थिक बाबतीत आहे, मताच्या बाबतीमध्ये प्रचंड या ठिकाणी रोष त्याच्या त्यांच्याविषयी निर्माण झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत की प्रचंड संपत्तीवाले उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत. अगदी तोच संताप सध्याच्या पदवीधर आमदारांच्या बाबतीत निर्माण झालेला आहे.
तुम्हाला काय विश्वास आहे? शेवटचा प्रश्न.
शंभर टक्के मी मोठ्या मताधिक्याने निवडून हा मला विश्वास आहे.
Thank you.
धन्यवाद.